पाथरी विधानसभेमध्ये आणि जिंतूर विधानसभेमध्ये रासप आणि वंचित बहुजन आघाडीच्या दरम्यान युती झालेली आहे, समझोता झालेला आहे. त्या समझोत्यानुसार, युतीनुसार वंचित बहुजन आघाडी पाथरी विधानसभा मतदारसंघामध्ये रासपच्या उमेदवाराला म्हणजे सईद खान यांना जाहीर पाठिंबा देत आहे आणि रासप ही जिंतूरमध्ये सुरेश नागरे यांना जाहीर पाठिंबा देत आहे. ह्या दोनच, केवळ महाराष्ट्रातल्या दोनच जागेवर रासपसोबत वंचित बहुजन आघाडीची युती झालेली आहे. पाथरी येथील मतदार बांधव आणि भगिनींना जाहीर आवाहन करतो की आपण वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, पदाधिकाऱ्यांनी आणि समर्थक चिंतकांनी सईद खान यांना मतदान करून त्यांना भरघोस मतांनी निवडून आणावं, असं मी वंचित बहुजन आघाडीचा जिल्हाध्यक्ष या नात्यानं आपणा सर्वांना आवाहन करतो.